डोबिवलीत पती-पत्नीच्या वादात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन व्यक्तींची हत्या झाल्याचे धक्कादायक घटना डोंबिवलीमध्ये घडली आहे. एका घटनेत पती-पत्नीचा वाद सुरू असताना शेजारी राहणाऱ्या व्यक्ती मध्यस्थी करण्यास गेला, त्याची मारहाण करून हत्या करण्यात आली. तर दुसरीकडे भावजई आणि भावाचं भांडण सुरू असताना मध्यस्थी करायला गेलेल्या दिराची भावजईने हत्या केल्याची घटना घडली. घटनेनंतर भावजईने हाताचे नस कापून घेतली आहे. या दोन्ही प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचार सुरू आहे.
पाडा पोलीस स्टेशनला दोन मर्डरचे गुन्हे दाखल झालेले आहेत. एक उसळघरची घटना आहे आणि दुसरी सोनारपाड्याची घटना आहे. उसळघरच्या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद सुरू असताना शेजारी भांडण सोडवण्यात गेले असता शेजाऱ्याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून झालेला आहे. त्या बाबतीत पतीच्या विरोधात मर्डरचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास PI Maske करत आहेत. आणि दुसरी घटना सोनारपाड्याची आहे. भावजय आणि भावाच्या वादामध्ये धीर सोडवायला गेला असता भावजयने धीराची हत्या केलेली आहे पोटामध्ये चाकू मारून आणि स्वतः देखील हातावर मारहाण करून मारून घेऊन नस कापून घेतलेली आहे. सोनारपाड्यातील घटनेमध्ये आरोपी जी आहे ती ॲडमिट असून तिच्यावर गार्ड लावलेला आहे आणि उसळघरच्या घटनेमधील आरोपीला अटक केलेली आहे. त्याला कोर्टात हजर करून रिमांड घेण्याचं काम चालू आहे.
Bureau report, Dombivli, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.